आज मी तुम्हाला अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी पाहू शकता पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, अगदी दोन चमचे तूप घेणार आहे. तर पाहू शकता आपलं तूप वितळलेलं आहे. तर हा रवा एक वाटी रवा घेतलेला आहे. हा चमेली रवा आहे, म्हणजे अगदीच बारीक, याचा शिरा खूप छान होतो. आता आपण हा भाजून घेणार आहोत. अगदी आपल्याला असा गोल्डन कलर येईपर्यंत, अगदी कमी गॅसवर आपल्याला असा गोल्डन कलर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, पाहू शकता आपला रवा आहे की नाही अगदी छान असा गोल्डन कलरवर, हे पहा जर असं असं दाखवते मी तुम्हाला, भाजून झालेला आहे. अगोदर आता आपण पाणी गरम करून घेऊया. तर हे मी बाजूला ठेवते. तर पाहू शकता मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. आपण पाणी आहे की नाही मोजून घेणार आहोत. एक वाटी रवा होता तर तीन वाटी पाणी घेणार आहोत आपण. आपला म्हणजे शिरा आहे की नाही अगदी लुसलुशीत आणि मऊ होतो, अगदी योग्य प्रमाण असेल तर. तर पाहू शकता आपण हे तीन वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी की नाही आपण आता उकळून घेणार आहोत. हे पहा तुम्ही पाहू शकता पाणी उकळलेलं आहे. आता हे आपण साईडला घेऊया. हे पाणी आता मी हे पहा घेत आहे काढून. आणि आता आपण एक नाही या रव्यामध्ये हे उकळलेलं पाणी टाकून घेणार आहोत. थोडं थोडं करून टाकायचं. अगदी हे पहा एवढं राहिलेलं हे पण आता मी टाकत आहे. तर आपण हे सगळं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं.
आता यामध्ये आपण एक वाटी रवा होता, एक वाटी साखर टाकायची, म्हणजे आपला शिरा आहे की नाही अगदी छान होतो गोडीला. हे साखर आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार एक जीव. तर पाहू शकता अगदी साखर पूर्ण आपण एकजीव मस्त असं झालेलं आहे चांगलं. तर यामध्ये आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. आपण दोन चमचे रवा भाजताना टाकलेला आहे. आता हे तूप पण आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं तूप टाकल्यानंतर आपला शिरा एक नाही अगदी मऊ राहतो का. तर आपण एक चमचा तूप टाकलेला आहे. आता यानंतर आपण हे काजू, बदाम आणि मनुके हे पण टाकणार आहोत. हे कट का केले नाही आहेत तर हे माझ्या मुलांना असेच अख्खेच म्हणजे खायला आवडतात, त्यामुळे मी हे कट केलेले नाही आहेत. किंवा आपण बारीक पावडर करून पण टाकू शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं. तुम्ही पाहू शकता माझा शिरा किती लुसलुशीत आणि मस्त असा झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, अगदी दोन मिनिटाची किंवा एक मिनिटाची अशी वाफ घेणार आहोत. हे पहा, अगदी एक मिनिटाची आपण वाफ घेऊया. तर हे पहा, आपण एक मिनिटाची वाफ घेतलेली आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते आपण वाफ घेतल्याच्या नंतर कसं साईडनं पूर्ण असं तूप हे की नाही हे झालेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे वाफ ही घ्यायचीच आपण शिरा बनवताना आवर्जून. आता हे व्यवस्थित एकदा आणखीन आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आपलं हे साईडनं असं तूप सुटलेलं आहे. वाफ घेतल्याच्या नंतर तसं होतं. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता, हे पहा आपला हा शिरा अगदी परफेक्ट झाला. हा कशाने ओळखायचा तर हे आपण जे किंवा उलथानं म्हणा किंवा हे असं लाकडी हे वापरतो कोणतंही, तर त्याला हा शिरा आहे की नाही अगदी असा चिटकायला नकोय, मग समजायचं की आपला हा शिरा व्यवस्थित झालेला आहे चांगला. आपला शिरा आहे की नाही आता हा बनवून झालेला आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा तुम्ही पाहू शकता अगदी लुसलुशीत.